नमस्कार, Swad Annapurna या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण चिकन पहाडी कबाबची रेसिपी पाहणार आहोत. तीही अगदी घरच्या घरी व कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती आपण आता पाहू. मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले मी. अर्धी वाटी कोथिंबीर आहे, अर्धी वाटी पुदिना, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने जिरे पावडर, 7 ते 8 ओल्या मिरच्या, चाट मसाला आहे 1 चमचा, पाव वाटी दही, 1 चमचा लिंबाचा रस, 1 चमचा कसुरी मेथी, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व आलं. आता आपण हिरवं वाटण तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता अर्धी वाटी कोथिंबीर घेते, अर्धी वाटी पुदिना, हे सर्व स्वच्छ धुवून नितळून घेतले मी. व ज्या 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मी कट करून घेतले, जेणेकरून आपली पेस्ट छान तयार होईल. व आपण इथे आलं व लसूण घेतलेलं आहे ते घालून घेऊया व ह्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला इथे. 2 ते 3 मिनिटांमध्ये ही आपली पेस्ट तयार होते. आता आपली ही पेस्ट तयार झालेली आहे छान छान असा आता ह्याला हिरवा कलर आला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला चिकन मॅरिनेशनसाठी सोपं जाईल. आता मी इथे जे बाकीचे मसाले घेतलेत ते घालून घेत आहे. आता मी पाव वाटी दही घातले व 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा गरम मसाला घालते मी. व एक गरम मसाला घातल्यानंतर आपण 1 चमचा धने जिरे पावडर घालून घेऊया, 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा लिंबाचा रस, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. लिंबाचा रस घातल्यामुळं आपल्या पहाडी चिकनला छान अशी चव येते. व चमच्याच्या साहाय्याने ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले दह्यामध्ये एकजीव होतील. एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. आता आपण इथे जे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं आहे ते घालून घेऊया व सुरुवातीला मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे, जेणेकरून सर्व वाटप ह्या चिकनला लागलं जाईल. तर आपण हाताच्या साहाय्याने ह्याला एकजीव करून घेणार आहोत. व्यवस्थित सर्व वाटप ह्या चिकनला लावून घ्यायचं आहे आपल्याला व छान असं 1 तास ह्याला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. आपण आता ह्याला कोळशाची धुरी देऊन घेणार आहोत, जेणेकरून चिकनला छान अशी चव येईल स्मोकी फ्लेवरची. मी आता इथे 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे व झाकून ठेवून 1 तासभर याला मॅरिनेट करून घेणार आहोत आपण. आता 1 तास झालेला आहे, चिकन आपलं छान असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण ही कोळशाची वाटी काढून घेऊया व जे आपण आता हे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे मी, ह्या पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं आहे व आपण चिकनचे पीस त्याच्यावरती ठेवून घेऊया. हे आपलं ग्रिल पॅन आहे. जर आपल्याकडे ग्रिल पॅन नसेल तर साध्या पॅनवरतीही करू शकता, काही हरकत नाही.
गॅस आपल्याला सुरुवातीला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं चिकन खाली लागणार नाही. व्यवस्थित असे पीस सर्व ठेवून घ्यायचे आहे, जास्तही अडचण करून पीस ठेवायचे नाहीत, नाहीतर परतवण्यासाठी आपल्याला त्रास होऊ शकतो. व 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याला वाफवून घेणार आहोत, जेणेकरून चिकन शिजायला मदत होईल. तर हे 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करून बघूया. चिकनला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आपण हे पीस सर्व पलटे करून घेऊया, जेणेकरून वरची बाजूही व्यवस्थित अशी भाजली जाईल. पण आता हे सर्व पीस व्यवस्थित परतवून घेत आहोत. अगदी अलगद त्याला परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तर आपले हे छान असे परतवून झालेले आहे सर्व पीस. पुन्हा मी 2 मिनिटांसाठी याला झाकण ठेवून वाफवून घेत आहे, जेणेकरून आपले हे पीस छान असे शिजले जातील दोन्ही बाजूंनी. आता पाहूया, 2 मिनिटं झालेली आहेत. आता चिकन आपलं बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. जास्तही याला शिजवायचं नाही, नाहीतर आपल्याला स्टिकला लावून व्यवस्थित भाजता येणार नाही चिकन. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे व चिकन थंड करून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला स्टिकला लावायला सोपं जाईल. मी आता ही स्टिक घेतलेली आहे लोखंडी सळी, त्याच्यामध्ये हे चिकनचे पीस मी असे घुसवून घेत आहे. थोडं अंतर ठेवून आपल्याला चिकनचे पीस याच्यावरती घुसवून घ्यायचे आहेत. बघू शकता, जर आपल्याला जास्तही अडचण करून घ्यायची नाही, नाहीतर चिकन आपल्याला भाजता येणार नाही. तर आपण 4 ते 5 पीस लावून घेणार आहोत या स्टिकला व्यवस्थित अगदी. मी आता ह्या दोन्ही स्टिकला चिकन लावून घेतलेलं आहे. आपण आता हे भाजून घेऊया. मी आता गॅसवरती जाळी ठेवून घेतली आहे. आपण आता हे चिकनचे पीस भाजून घेणार आहोत. गोल गोल व्यवस्थित फिरवून याला भाजून घ्यायचं आहे. मी आता इथे बटर लावून घेत आहे, जेणेकरून चिकनला आपली छान अशी चव येईल. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. सुरुवातीला गॅस थोडा कमी व मध्ये मध्ये फ्लेम वाढवून घ्यायचे, जेणेकरून सर्व बाजूने चिकन आपलं व्यवस्थित भाजलं जाईल. पाहू शकता, अगदी गोल फिरवून याला मी व्यवस्थित सर्व भाजून घेत आहे. कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. आपण आता पुन्हा एकदा याला मी बटर लावून घेत आहे, जेणेकरून छान असं चिकन आपलं भाजलं जाईल व आपलं नरम होईल छान चिकन. पाहू शकता, तर हे गॅसची फ्लेम मी थोडी वाढवलेली आहे व चिकन सर्व बाजूंनी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. कलरही छान आलेला आहे. जर आपल्याला असं चिकन भाजायचं नसेल तर तुम्ही पॅनमध्येही भाजू शकता, काही हरकत नाही. पण अशी भाजल्यामुळं टेस्ट छान येते व स्मोकी एक फ्लेवर येतो. बघू शकता, छान असं आता हे चिकन आपलं भाजलेलं आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते, अगदी पटकन अशी. तर व्यवस्थित सांभाळून करून घ्यायचं, नाहीतर हाताला चटका लागू शकतो आपल्या. तर हे सर्व भाजून झालेलं आहे. मी आता काढून घेते व दुसऱ्या स्टिकला जे आपण चिकन लावून घेतलं होतं अशाच प्रकारे आता हे मी भाजून घेत आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होतं. मी आता बटर लावून घेतलेलं आहे याला व गॅसची फ्लेम आपल्याला थोडी आता मोठी करून घ्यायची आहे, जेणेकरून चिकन आपलं व्यवस्थित भाजलं जाईल सर्व बाजूंनी. आपण हे आधी थोडं भाजलेलं आहे त्याच्यामुळे हे पटकन तयार होतं कमीत कमी साहित्यामध्ये.
चला तर मग आता हे सर्व चिकन भाजून झालेलं आहे. मी आता चटणीची तयारी करून घेत आहे. आपण पुदिना चटणी तयार करतो. आता मी इथे पाव वाटी कोथिंबीर घालून घेतली आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घालून घेत आहे व पाव वाटी मी पुदिनाची पानं घेतली आहेत ती घालून घ्यायची आहे व पाव चमचा चाट मसाला व 1 इंच आलं घालून घेतलेलं आहे मी व चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया व 1 चमचा इथे आपण दही घालून घेत आहोत. दही घातल्यामुळं पुदिना चटणीला छान अशी चव येते व हे व्यवस्थित असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. छान अशी आपली आता ही चटणी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही कलर तर किती फार सुरेख आलेला आहे. मी आता एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आपण आता हे सर्व चिकन कबाब एका प्लेटमध्ये मी डेकोरेट करून घेतलेलं आहे आणि मग टोमॅटोमध्ये मी कॅन्डल लावून घेतली आहे, जेणेकरून आपल्याला अगदी रेस्टॉरंटसारखा लुक येईल. दिसायला तर अगदी छान दिसत आहे व चवीला तर अगदी भन्नाटच लागते ही रेसिपी. चला तर मग तुम्ही नक्की ट्राय करून बघा व रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.